मित्र हो, आई या योजनेतून 15 लाखांपर्यंतचे विनातारण आणि बिनव्याजी कर्ज मिळतं आहे. नेमकी ही योजना काय आहे, या योजनेसाठी कोण कोण पात्र आहे, या योजनेच्या अटी कोणत्या आहेत आणि यासाठी अर्ज कसा आणि कोठे सादर करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. तत्पूर्वी आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, राज्य सरकारकडून पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी व महिला भगिनींना स्वावलंबी बनवण्याच्या उद्देशाने आई हे महिला केंद्रित पर्यटन धोरण राबवण्यात येत आहे. या धोरणाअंतर्गत महिलांना 15 लाखांपर्यंतचे विनातारण आणि बिनव्याजी कर्ज पुरवठा करण्याची योजना आणली आहे. पर्यटनपूरक लहान मोठे व्यवसाय चालविणाऱ्या महिलांना किंवा नवीन पर्यटनपूरक व्यवसाय सुरू करू इच्छिणाऱ्या महिलांना या योजनेचा लाभ घेता येऊ शकतो. पर्यटन क्षेत्राशी निगडीत असलेल्या 41 प्रकारच्या व्यवसाय उद्योग सुरू करणाऱ्या पर्यटन विभागाकडून महिलांना आई या योजनेअंतर्गत कर्ज पुरवठा केला जातो आणि विशेष म्हणजे हे कर्ज विनातारण आणि बिनव्याजी स्वरूपाचे असते. आता या योजनेच्या अटी कोणत्या आहेत? तर पर्यटन व्यवसाय पर्यटन संचालनालयाकडे नोंदणीकृत असायला हवा आहे. पर्यटन व्यवसाय हा महिलांच्या मालकीचा व त्यांनी चालवलेला असावा. 50% व्यवस्थापकीय व अन्य कर्मचारी महिला भगिनी असणे आवश्यक आहे. पर्यटन व्यवसायाकरता आवश्यक त्या सर्व परवानग्या प्राप्त असाव्यात. कर्जाचे हप्ते वेळेत भरणे हे बंधनकारक राहील. तसेच लाभार्थी, पर्यटन व्यवसाय व कर्ज देणारी बँक आपल्या राज्यात स्थित असावी. तर मित्र, पर्यटन क्षेत्रातील व्यवसाय उभारणीसाठी किंवा पर्यटन क्षेत्रात कार्यरत असलेल्या पर्यटन व्यवसायाकरता बँकेने 15 लाख रुपयांपर्यंतचे मर्यादेत कर्ज मंजूर केले जाते. कर्जदार महिलेने वेळेत कर्जाचा हप्ता भरल्यास त्यावरील व्याजाची रक्कम 12%च्या मर्यादित कर्ज परतफेड किंवा 7 वर्ष कालावधीपर्यंत किंवा व्याजाची रक्कम रुपये 4,50,000 मर्यादेपर्यंत जे आधी घडेल तोपर्यंत व्याजाचा परतावा हा पर्यटन संचालनालयाकडून केला जातो. आता या योजनेसाठी आपल्याला अर्ज करायचा असेल तर आपण maharashtratourism.gov.in या संकेतस्थळाला भेट द्यावयाची आहे किंवा नाशिक येथे जे आपलं शासकीय विश्रामगृह आवारातील पर्यटन भवन आहे त्या ठिकाणी आपण संपर्क साधू शकता. तसंच ddtourism.nashik-mh@gov.in या ईमेल IDवरती आपण थेट अर्ज करू शकता.
शासनाची आई ही योजना महिलांसाठी अतिशय उपयुक्त असून महिलांनी जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. पर्यटन वाढीसाठी व महिलांना स्वावलंबी करणाऱ्या योजनेचा पर्यटनाशी निगडीत 41 प्रकारांच्या व्यवसायांसाठी अर्थसहाय्य देत आहे. त्यामुळे नक्कीच महिला भगिनी या स्वावलंबी होऊन स्वतःच्या पायावरती उभा राहतील. त्यासाठी मित्र हो, जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत हा व्हिडिओ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, सोशल मीडियाच्या माध्यमातून शेअर करायचा आहे. आपण शेअर केलेला एक मेसेज अनेक महिला भगिनींचं भवितव्य घडवू शकतो असं वाटतं. आपण आपल्या Shasan Nirnay GR या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. धन्यवाद.